नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील. आणि आता आपापली वाहनं ऑनलाईननं पासिंग करा आणि आता आर टी ओचं तोंड बघायचं नाही, त्याला काही साहेब म्हणायचं नाही, ह्यांना पैसे द्यायचे नाहीत. तुम्ही आपल्या मोबाईलवरनं, संगणकावरनं आपल्या वाहनाची पासिंगची अपॉइंटमेंट घ्या, त्याची फी भरा. रिक्षा तर खाली सहाशे रुपयेचंच पासिंग होते. रिक्षावाल्यानो जागं व्हा, तुम्ही चुकीच करू नका. आणि ज्या दिवशी तुम्हाला अपॉइंटमेंट मिळालेली आहे वाहन मालकांनो, त्या दिवशी ट्रॅकवर जायचं. आपल्या वाहनाचे सर्व पेपर अपडेट हवे आहेत. तिथं ओळीत उभा राहायचं आणि आपलं वाहन पासिंग करायचं. वाहन पासिंग करताना इन्स्पेक्टर दर्जाचा अधिकारी असतो आणि त्याच्या खिशाला त्याचं नेमप्लेट असतं. पहिल्यांदा ते नेमप्लेट वाचायचं, लक्षात ठेवायचं कुठल्या अधिकाऱ्याने गाडी पास केलेली आहे. तुमची गाडी पास झाली की त्या अधिकाऱ्याची जबाबदारी आहे अठ्ठेचाळीस तासाच्या आत ऑनलाईनला फिटनेस त्यानं जोडणं. जर तुमचं फिटनेस अठ्ठेचाळीस तासात जोडलं नाही तर तुम्ही परिवहन आयुक्त, परिवहन सचिव, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना मेल करायची. तुम्ही म्हणशीला मेल केल्यावर आमची दखल घेतात का नाही? ताबडतोब ती मेल फॉरवर्ड होते इकडं आणि त्यांची चौकशी होते आणि त्यांच्या रजिस्टरला लाल शेरे पडतात. दहा पैसे कुणाला द्यायचे नाहीत. आणि त्याचं फिटनेस ऑनलाईननं काढून घ्यायचं. परिवहन विभागाच्या साईटवरनं जाऊन लोकेशन टाकायचं, म्हणजे कुठलं तुमचं आर टी ओ आहे तिथं गाडी नंबर टाकायचा, चेसी नंबर टाकायचा, इंजिन नंबर टाकायचं. तुम्हाला ओ टी पी येतो, ओ टी पी सिलेक्ट करायचा आणि आपलं फिटनेस काढून घ्यायचं. इथं कुठलाही सही शिक्का त्याच्यावरती नसतो, क्यू आर कोड असतो. तुमच्या गाडीचं पुढची पासिंगची तारीख कधी आहे, कुठल्या इन्स्पेक्टरनं गाडी पास केली हे त्याच्यात येतं. दहिसर आर टी ओला तर त्या फिटनेसच्या नावावरती त्या झोपड्यात फिटनेस दिली जातात आणि त्याच्यावरती आर टी ओचा शिक्का मारतो. आम्ही मुख्यमंत्र्यांची आता मागणी केलेली आहे, दहिसर आर टी ओमधला जो कर्मचारी क्लार्क फिटनेसचं रजिस्टरसुद्धा त्याच्याकडे नाही, पण फिटनेस काढून पन्नास पन्नास शंभर शंभर फिटनेस काढतो, शिक्के मारतो आणि तिकडे देतो. त्या कर्मचाऱ्याला बी सस्पेंड करा. जो अधिकारी फिटनेस अठ्ठेचाळीस तासात जोडणार नाही त्यालाही सस्पेंड करा. कार्यालय प्रमुखाची जबाबदारी आहे त्या झोपड्यातनी फिटनेस कशी असतात. ह्यांचे लॉबिंग I डीसुद्धा बाहेर सगळ्या झोपड्यात फिरतात, झोपड्यातून पेपर अपलोड केले जातात. आम्ही मुख्यमंत्र्यांच्याकडे तक्रार केली आहे, दहिसर आर टी ओची कंप्लेंट कसून चौकशी करा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.